मायराचं बोलणं पूर्ण झाल्यावर सुगंधा आजींनी तिला कवेत घेतलं आणि तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाल्या, बाळा, तू किती दुःख सहन केलंस. जर आम्हाला आधी तुझ्याबद्दल माहिती असती तर. त्यानंतर त्यांनी तिच्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि तिचा हात धरून ठामपणे म्हणाल्या, मायरा, ते सगळं विसरून जा. आता तुझ्यावर कुणीही अन्याय करू देणार नाही. कुणालाही माझ्या सुनबाईला त्रास द्यायची परवानगी नाही. मग त्यांनी करणकडे कटाक्ष टाकत म्हटलं, माझा नातू असलास तरी तूही नाही त्रास द्यायचा. लक्षात ठेव, आजपासून माझा पाठिंबा कायम तुझ्या पाठीशी आहे. करण हसत म्हणाला, मायरा, तुलाही आजीसारखं करायला हवं. त्या त्यांच्या वयात खूप धाडसी होत्या. कुणाची हिंमत नव्हती त्यांच्याशी वाद घालायची. मायराला वाटलं की सुगंधा आजींनी तिचं म्हणणं पूर्णपणे समजून घेतलेलं नाही. त्यांना तिच्या वेदना जास्त जाणवल्या, पण गोष्टीचा दुसरा पैलू त्यांच्या लक्षात आला नव्हता. म्हणून मायरा म्हणाली, आजी, उद्या जर आपल्या नातेवाईकांना ही गोष्ट समजली आणि त्यांनी तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न केला तर कृपया रागावू नका. मला लपवण्याचा हेतू नव्हता. मायराला सिंघानिया कुटुंबाचे नातेवाईक माहीत होते, त्यामुळे त्यांच्याकडून अशा गोष्टी अपेक्षित होत्या. सुगंधा आजी थोड्या संतापाने म्हणाल्या, अगं वेडी, तू आणि तुझी आई दोघेही किती हुशार आणि गुणी आहात. मला तुमचा खूप अभिमान आहे. मी अशा लोकांमुळे त्रास घेणार नाही. मग त्यांनी आपल्या नातवाकडे पाहून सांगितलं, करण, तुला आता मेहनत करावी लागेल, जेणेकरून कोणालाही आपल्या कुटुंबाला त्रास द्यायची हिंमत होणार नाही. करण आजीजवळ बसायला सरकला आणि म्हणाला, हो, मी नक्कीच मेहनत करेन, कारण माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त प्रेम मी तुम्हा दोघींवर करतो. आता उशीर झाला आहे, चला झोपूया, बरोबर? हे बोलून करणने एक हाताने सुगंधा आजींना कवेत घेतला आणि दुसऱ्या हाताने मायरा सिंगच्या खांद्यावर हात ठेवला. हे प्रेमळ दृश्य पाहून शेजारी उभी असलेली लता इतकी भावूक झाली की तिच्या डोळ्यांतून अश्रू चमकू लागले. जेव्हा लता सुगंधा आजींना त्यांच्या खोलीत झोपवायला मदत करत होती तेव्हा आजींनी एक उसासा टाकत म्हटलं, ही दोन मुलं खूप काही सहन केलं त्यांनी त्यांच्या आयुष्यात. लता म्हणाली, हो, मायराने खूप त्रास सहन केला, पण आता ती आपल्या सिंघानिया कुटुंबात आली आहे, त्यामुळे तिचं भविष्य नक्कीच सुखद असेल. सुगंधा आजींनी नकारार्थी मान हलवत म्हणाल्या, इतकं सोपं नाही आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सिंघानिया कुटुंबातल्या लोकांना काही फार त्रास देता येणार नाही. पण करणच्या मनात अजूनही एक सल आहे. तो खरंच पुन्हा वडिलांना भेटणार नाही का? मला भीती वाटते की काही ना काही घडेलच आणि मायराचा भूतकाळही काही साधा नाही. मला वाटतं राजकुटुंब हे प्रकरण सहज सोडून देणार नाही. ही दोन मुलं खूप प्रामाणिक आहेत. नीलच्या स्वभावानुसार मला वाटतं त्यांच्या विरोधात काही योजना आखली जाईल. सुगंधा आजींचं हे ऐकून लतालाही काळजी वाटली. ती म्हणाली, मग काय करू आपण? साहेब आणि मायरा दोघंही हुशार आहेत, पण जसं तुम्ही म्हणालात ते खूप प्रामाणिक आहेत, त्यामुळे त्यांच्याशी डाव खेळणं सोपं होईल. सुगंधा आजींनी मान डोलावली. बरोबर आहे. म्हणूनच मला माझ्या या म्हाताऱ्या हाडांवर अजून थोडा भार घ्यावा लागेल. जोपर्यंत ही दोघं स्थिर होत नाहीत तोपर्यंत मला शांती मिळणार नाही.
लता घाईघाईने म्हणाली, छे, अशी अपशकुनी वाक्य कशी काय बोलता तुम्ही? मायराने आधीच सांगितलंय की जर तुम्ही तिचं ऐकलं आणि स्वतःची योग्य काळजी घेतली तर तुम्ही खूप दीर्घायुष्य लाभाल. सुगंधा आजीने समाधानाने हसत म्हटलं, हे मान्य करावं लागेल की मला मायरा खूप आवडते, मनापासून आवडते. फक्त हेच कळत नाही की माझा नातू तिच्या मनात कधी स्थान मिळवणार. लता हसत म्हणाली, मला वाटतं यासाठी तुम्हाला फार काळजी करण्याची गरज नाही. साहेब खूपच चतुर आहेत. सुगंधा आजीने ओठांवर ओठ घेत म्हटलं, मला भीती आहे की त्याची तीच चातुर्य त्याच्यावर उलटू नये आणि अशा गोष्टींमध्ये हुशारी फारशी उपयोगी ठरत नाही. असं वाटतंय की आता मला स्वतःहून त्यांच्यासाठी थोड्या संधी निर्माण कराव्या लागतील. असं म्हणत त्या खुदकन हसल्या. करण अंघोळ करून बाहेर आला. केस पुसत होता. पायऱ्यावर मायरा सिंग पायजमामध्ये विचारात गढून सोफ्यावर बसलेली होती. करण तिच्याजवळ बसत म्हणाला, काय झालं? मायराने हलकासा उसासा टाकला. आजी खूप चांगले आहेत. मला वाटलं होतं की मी माझी ओळख लपवली म्हणून त्या रागावतील किंवा माझ्या भूतकाळाची लाज वाटेल त्यांना, पण त्यांनी फक्त माझ्या वेदनांबद्दल दुःख व्यक्त केलं. ती नजर खाली झुकवत पुढे म्हणाली, तुम्ही दोघंही माझ्याशी खूप चांगलं वागता. करणने टॉवेल बाजूला ठेवत तिचा चेहरा हातात घेत म्हटलं, अगं बावळट, तू आजीची सून आहेस म्हणजे त्यांच्या सख्ख्या नातवंडासारखीच. त्यांनी तुझ्यावर प्रेम करणं हे अगदी स्वाभाविक आहे. आणि माझं तर विचारू नकोस, तू माझी कायदेशीर पत्नी आहेस. मी तुझ्यावर प्रेम न करल्यासारखं होईल का? हे ऐकून मायरा लाल झाली. तिने डोळे चुकवत चेहरा थोडा बाजूला वळवला. करण तिच्या अजून जवळ सरकत म्हणाला, होय, आपण कायदेशीर पती पत्नी आहोत, तर मग पती पत्नीने एकमेकांसोबत जे करायला हवं ते करू नये का? करणचं हे बोलणं ऐकून मायरा गोंधळली. तिने आपसूक थोडं दूर सरकत स्वतःचा चेहरा अजून लाल करत घेतला. करणने आपल्या लांब हाताने मायरा सिंगला जवळ ओढलं. लपवू नकोस, आपण दोघं रिलेशनशिपमध्ये आहोत ना, मग पती पत्नीने जसं वागावं तसं वागणं अगदीच नैसर्गिक आहे. मायराचं शरीर थोडं ताठर झालं. तिच्या मानेला देखील लालसर छटा आली होती. क्षणभर करण थांबला आणि मग हळूच तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तिचे ओठ मऊसर आणि गोडसर होते. पुदिन्याच्या माउथवॉशचा थंडसा स्वाद त्यात जाणवत होता. घाबरलेल्या अवस्थेमुळे मायराचं शरीर थिजून गेलं होतं. ती फक्त करणच्या पायजमाच्या शर्टला घट्ट धरून राहिली. करणने तिच्या डोक्याच्या मागे हात ठेवत तिला अजून घट्ट जवळ ओढलं. त्याला फक्त चुंबन पुरेसं वाटत नव्हतं. त्याला तिचं पूर्ण अस्तित्व आणि तिचं हृदयही हवं होतं. मायराने थोडंसं विरोध करत एक हलकासा आवाज केला, पण करणने तो श्वासातच शोषून घेतला आणि त्या क्षणी तिच्या ओठात खोलवर प्रवेश केला. दोघंही या बाबतीत अनअनुभवी होते. मायरा स्तब्ध होती, तर करण फक्त आपल्या भावना आणि अंतःप्रेरणांनी मार्गदर्शन घेत होता. कारण मायराच एकमेव व्यक्ती होती जिने त्याच्या मनाच्या खोल कप्प्यातल्या इच्छांना जागं केलं होतं. मायराच्या तारुण्यात खूप मोठे बदल घडला होता, ज्यामुळे तिच्या स्वभावात शांतपणा आणि भावनाशून्यता आली होती.
शौर्य लुथरासोबतच्या नात्यात ते फक्त सिनेमागृहात एकमेकांचे हात धरत बसायचे. ते कधी फारसं जवळ आलेच नव्हते. करणबद्दल बोलायचं झालं तर आकाशची काळजी अगदी रास्त होती. करणने कधीच आपल्या जुन्या रूममेटसोबत मोठ्यांचं काहीही पाहण्याची आवड दाखवली नव्हती आणि पाहिलं तरीही त्यांचं काहीच विशेष प्रतिक्रिया नसायची. त्यामुळे त्याच्या रूममेट्सनी त्यांच्या लैंगिकतेबाबत शंका घेतली होती. त्यावेळी करण म्हणायचा की त्याला त्या चित्रपटातल्या किंवा आजूबाजूच्या कोणत्याच महिलांमध्ये रस वाटत नाही. पण मायरा वेगळी होती. आता करणच्या मनात ती पूर्णपणे आपली व्हावी ही तीव्र इच्छा निर्माण झाली होती. त्याचा हात हळूच तिच्या पायजमाच्या टोकावरून सरकू लागला. तिच्या अंगावर त्याचा स्पर्श झाला तेव्हा ती किंचित शहारली. मायराने भीतीने त्याचा हात घट्ट धरला आणि पूर्ण ताकदीने त्याला दूर ढकललं. ती कुजबुजली, नको. ठीक आहे. करणचा आवाज भरून आला होता. स्वतःला रोखणं त्याच्यासाठी खूप कठीण जात होतं. हलू नकोस, मला फक्त तुला कवेत घ्यायचंय. चांगली मुलगी हो. करणने मायराला आपल्यामध्ये घट्ट धरून ठेवलं. त्याला तिचा इतका मोह झाला होता की सोडणं अशक्य वाटत होतं. पण त्याला माहीत होतं हा योग्य वेळ नव्हता आणि त्याला मायराला घाबरवायचं नव्हतं. मायरा शांतपणे त्याच्या मिठीत राहिली. तिचं धडधडणारं हृदय थोडंसं स्थिर झालं. अचानक करण उठला आणि मायराला हातात उचलून घेतलं. ती आश्चर्यचकित होऊन किंचाळली. करणने तिला हळूच बेडवर ठेवलं. तिच्या कपाळावर एक सौम्य चुंबन दिलं आणि घाईघाईने म्हणाला, गुड नाईट. इतकं म्हणत तो वळला आणि स्वतःला बाथरूममध्ये बंद केलं. मायराने स्वतःला ब्लँकेटमध्ये झाकून घेतलं. तिचं शरीर गरम झालं होतं आणि ती संपूर्णपणे लालसर झाली होती, जणू काही उकडलेली कोळंबीच. सकाळी नाश्त्याच्या टेबलावर सुगंधा आजींचे डोळे सतत करण आणि मायरा यांच्या चेहऱ्यावर फिरत होते. त्यांची ती नजर पाहून मायराला थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं. करणलाही तेच जाणवलं. करणने आपल्या हातातली चॉपस्टिक्स टेबलवर ठेवत मायरा सिंगकडे पाहिलं आणि विचारलं, माझ्या चेहऱ्यावर काही लागलंय का? मायराने गोंधळलेल्या नजरेने नकारार्थी मान हलवली. करणने मग सुगंधा आजीकडे पाहिलं. आजी, काही बोलायचं तर बोला ना थेट. अशी नजर लावून पाहाल तर मला काहीच समजणार नाही. सुगंधा आजीने चमचा असा उचलला जणू काही त्यांना करणला टोचायचा होता. पण मग त्या थोडं थांबल्या आणि एका खट्याळ हसण्यासोबत हळू आवाजात म्हणाल्या, ए बाळा, काही लवकरच माझा पंटू बघायला मिळेल का? करण क्षणभर स्तब्ध झाला. भानावर आल्यावर तो हसला आणि डोकं हलवत म्हणाला, त्यासाठी तुम्हाला थोडी वाट पाहावी लागेल. सुगंधा आजींनी त्याच्या पाठीवर थाप देत म्हटलं, मग अधिक मेहनत कर, समजलं? करण फक्त हसला आणि मान डोलावली. जरी मायरा सिंगला त्या आजी नातवाच्या कुजबुजलेल्या संवादाचं काही ऐकू आलं नव्हतं, तरी तिला वाटलं की तो काहीतरी तिच्याशी संबंधितच आहे. तिने संशयाने करणकडे पाहिलं, पण त्याने फक्त तिच्या हातात दुधाचा ग्लास दिला आणि म्हणाला, सगळं खाऊन घे, मी तुला कामावर सोडतो. सुगंधा आजी आणि लता यांनी त्या दोघांचं ते प्रेमळ वागणं पाहून एकमेकांकडे पाहत हसून घेतलं. दोघेही त्यांच्या नात्यातला गोडवा पाहून आनंदी होत्या. मायरा जेव्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचली तेव्हा ती पूर्णपणे आपल्या कामात आणि अभ्यासात गढून गेली. अशा वेळी ती नेहमी शांतच असायची. ज्यावेळी तिचे वर्गमित्र प्राध्यापकांसोबत गप्पा मारत आणि हसत होते तेव्हा ती आवश्यक माहिती व्यवस्थित संकलित करून सगळ्या ग्रुपला पाठवत असे. तिच्या एका वर्गमैत्रिणीने हसत उद्गार काढला, आपल्यासारख्या वर्गात मायरा सिंग आहे ही आपली मोठीच भाग्याची गोष्ट आहे. आपल्याला आता स्वतःहून काही नोंदी घ्यायची गरजच नाही. ती जी नोट्स पाठवते ना त्या इतक्या तपशीलवार असतात. मॉली गंभीर चेहऱ्याने म्हणाली, म्हणूनच आपल्याला मायरा सिंगशी खूप चांगलं वागायला हवं. ती म्हणजे आपल्या ग्रुपचा खजिनाच आहे. इतकंच काय, प्राध्यापकही म्हणाले, तुमचा हा ग्रुप खरंच फारच दुर्मिळ आहे. एकमेकांविरोधात कारस्थाने नाहीत, स्पर्धा नाही, द्वेष नाही. मला तुमच्यापैकी कुणाचीही चिंता वाटत नाही. सगळे आपापल्या अभ्यासात मग्न असतात. हे फारच छान आहे. मॉली म्हणाली, हे सगळं मायरा सिंगमुळे आहे. तिचं व्यक्तिमत्व इतकं प्रभावी आहे की आपण सगळे नकळत तिच्या मागे चालायला लागतो. मायरा डेस्कटॉपवर टायपिंग करत होती आणि डोकं न उचलता म्हणाली, मॉली, आज नाश्त्याला मध खाल्लं काय? मायराचं बोलणं ऐकून सगळे हसून टाकलं. मॉली उठली आणि हसत हसत मायराच्या हातावर हलकंसं चापट मारत म्हणाली, तू ना खूपच निर्दयी आहेस. मी तुझी स्तुती करत होते. त्याचवेळी मायराचा फोन अचानक वाजला. कॉलर I D पाहताच ती क्षणभर थबकली. कॉल शौर्य लुथराचा होता. फोन उचलल्यावर शौर्य हकलत म्हणाला की त्याला तिला भेटायचं आहे. मायराने शांतपणे त्याचं बोलणं ऐकलं आणि होकार दिला. कॉल संपल्यानंतर तिने आपले नोट्स पुन्हा व्यवस्थित करून ग्रुपला पाठवले. सगळी कामं पूर्ण केल्यावर तिने प्राध्यापकांकडे अर्धा दिवस रजेची विनंती केली. प्राध्यापकांनी हात हलवत तिला परवानगी दिली. जेव्हा मॉलीने तिला सोबत नेण्याची विनंती केली तेव्हा मायराने मुद्दाम थोडं वेगात पावलं टाकून तिथून निघून गेली. सगळे हसले आणि मॉलीची मजा घेतली. मायराने शौर्य लुथराला तिसऱ्या मजल्यावरील कॉमन एरियात भेटायला कबूल केलं होतं. ते दोघं ब्रेकअपनंतर पहिल्यांदाच समोरासमोर भेटत होते. ती हळूहळू चालत पोहोचली. तिच्या हाताच्या खिशात हात होते. तिच्या मनात शौर्यबद्दल काहीच भावना उरल्या नव्हत्या. ती त्याला खरं तर ओळखतच नव्हती. त्याला काय आवडतं, त्याचे छंद काय आहेत, काहीच तिला माहीत नव्हतं आणि तिला जाणून घेण्याची इच्छाही कधी झाली नव्हती. करण बरोबरच म्हणाला होता, तिने कधीच शौर्यवर प्रेम केलं नव्हतं. म्हणूनच शौर्यच्या कोणत्याही वागणुकीला तिने कधीही फसवणूक मानलं नव्हतं. या विचारांमुळे तिचं मन आणखी स्थिर झालं. जर ती आणि शौर्य लग्न केले असते तरी तिचं मन तसंच राहिलं असतं. शौर्य तिच्या आयुष्यात फक्त एक भूमिका बजावणारा व्यक्ती असता, एक नवरा म्हणून. आणि नंतर कधीतरी त्याचा तिच्यावरचा विश्वास तुटणं अटळच होतं.
दोघांचं नातं फक्त त्यांच्या मातांच्या इच्छांवर आधारलेलं होतं. दोघंही प्रेम करत नव्हते. शौर्यासाठी जबाबदारीची भावना फारशी नव्हती. त्याला आयुष्यात कधीच अडचणींचा सामना करावा लागला नव्हता. सर्व काही त्याच्या कुटुंबाकडून त्याच्यासमोर तयार करून दिलं गेलं होतं. बहुधा मीरासारखी एखादी मुलगी त्याला खरं पुरुषत्व शिकवू शकेल. शेवटी मायरा सिंग त्याच्यासमोर पोहोचली आणि पूर्ण शांततेत त्याच्याकडे पाहिलं. शौर्य थोडासा गोंधळला. त्याने अपेक्षा केली होती की ती त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार करेल, पण तिच्या शांततेने तो आश्चर्यचकित झाला. मात्र थोड्याच वेळात त्याला वाटलं, हो, मायरा मीरासारखी नाही. ती म्हणजे एका स्थिर कोमट पाण्याच्या तलावासारखी आहे. मायराने अत्यंत शांतपणे विचारलं, मला भेटण्यासाठी काही कारण होतं का? शौर्याच्या डोळ्यात एक चमक दिसली. तो काही बोलायला उत्सुक होता, पण त्याला काय बोलावं हेच सुचत नव्हतं. मायरा सिंग म्हणाली, मला तुझं आणि मीराचं प्रकरण माहिती आहे. मी तुम्हा दोघांसाठी शुभेच्छा देते. मला माहिती आहे तू इथे ते सांगायला आलेला नाहीस, त्यामुळे काही बोलायचं असेल तर सरळ सांग. जर शौर्य लुथराला काही समजावून सांगायचं असतं तर तो खूप आधीच केलं असतं. इतका वेळ गेला आणि आता अचानक भेटायला का आला? आणि मायरा त्याच्या वागण्याच्या पद्धतीला ओळखून होती. शौर्यने सुटकेचा निश्वास टाकत म्हटलं, मायरा, आजी तब्येतीने ठीक नाही आहेत. मी तुला घरी येऊन त्यांना बघ असं सांगायला आलोय. कुठे त्रास होतोय त्यांना? तुम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये का नेलं नाही? मायराने विचारलं. शौर्यने प्रामाणिकपणे उत्तर दिलं, आजी म्हणतात काही झालं नाहीये आणि हॉस्पिटलमध्ये जायला तयारच नाही आहेत. तुला वेळ असेल तर एकदा येऊन त्यांना बघशील का? मायराला आश्चर्य वाटलं. शौर्यच्या आजी करणच्या आजीसारख्या मृदू आणि प्रेमळ नव्हत्या. उलट त्यांना नेहमीच वाटायचं की शौर्यने एखाद्या श्रीमंत घरातील मुलीशी लग्न करावं, सामान्य घरातील मुलीसोबत नव्हे. त्यांच्या दृष्टीने मायरा डॉक्टर म्हणून रोज सर्व प्रकारच्या लोकांशी संपर्कात असते, म्हणून ती काही उच्च नव्हती. मीराने आधी सांगितलं होतं की शौर्यच्या आजीला ती खूप आवडते. मग आता अचानक मायरालाच का बोलावलं जातं हे तिच्या लक्षात येईना. तुला आत्ता वेळ आहे का? आपण आत्ताच जाऊया, शौर्य म्हणाला. मायराने शांतपणे एक पाऊल मागे घेतलं आणि म्हणाली, माझा दुपारी क्लास आहे, त्यामुळे मी जाऊ शकत नाही आणि माझ्या कौशल्याला मर्यादा आहेत. आजींना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं हेच योग्य ठरेल. शौर्य काहीतरी बोलायचा म्हणून तोंड उघडलं, पण थांबला. मायराने पुढे म्हटलं, जर तुला हवं असेल तर मी एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरची ओळख करून देऊ शकते. मी अपॉइंटमेंटही लावून देईन. हे बोलून मायरा वळून जायला निघाली, पण शौर्यने तिला थांबवलं. मायरा, आजी आणि बाबा तुला आमच्याबद्दल बोलायला बोलावत आहेत. मायराने हळूहळू मागे वळत त्याच्याकडे पाहिलं. तिच्या मनात सावधतेचे इशारे वाजायला लागले. आपल्याबद्दल? आपल्यात काय आहे अजून? शौर्य अडखळत म्हणाला. माझं माझ्या बाबांचं असं म्हणणं आहे की आपलं लग्न व्हावं. मायराने आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं.
मग मीराचं काय? शौर्य लुथरा मायरा सिंगकडे पाहण्याची हिंमत करत नव्हता. तो शांतपणे खाली मान घालून उभा होता, जणू काही गैरवर्तन करताना पकडलेला एखादा लहान मुलगा असावा. मायरा सिंगने मनातच एक दीर्घ श्वास घेतला आणि संयमाने म्हणाली, शौर्य, मीरा म्हणाली की तुम्ही दोघं खूप काळापासून एकत्र आहात. ज्या दिवशी तू तिच्यासोबत राहायचा निर्णय घेतलास त्या दिवशी आपलं नातं संपलं. शौर्याने डोळे वर केले आणि दोन पावलं पुढे टाकली. मी मी मीराशी ब्रेकअप करू शकतो. मायराने दोन पावलं मागे गेली आणि म्हणाली, शौर्य, थोडी तरी जबाबदारी घेता येईल का तुला? तू आणि मीरा काय करता त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी लग्न केलं. माझी आई आणि मावशी सुगंधा आजीने ठरवलेल्या तारखेला मी लग्न केलं. शौर्य अधीरतेने म्हणाला, मायरा, मी जाणतो की तू रागावली आहेस, कारण मी माझं वचन पाळू शकलो नाही. मी चुकीचा होतो, मला माहीत आहे. आपण सगळं नव्याने सुरू करू. तुला जेव्हा वाटेल तेव्हा आपण लग्नाची नोंदणी करू. अगदी आत्ताच करूया. मायरा सिंगने डोकं हलवत नकार दिला. शौर्य, मी म्हटलं ना की मी आधीच लग्न केले आहे, समजलं का तुला? आपलं सगळं संपलंय. आपण लहान मुलं नाही आहोत की लग्न घर खेळतोय. हे बोलून ती पटकन जिना उतरून खाली गेली. शौर्याने तिला हाक मारली तरी तिने वळूनही पाहिलं नाही. ती डोकं हलवत स्वतःशीच म्हणाली, तो अजूनही लहान मुलासारखा आहे, जो अजूनही समजून घेत नाही. दुपारी सुट्टी असल्यामुळे मायराने स्टुडिओकडे जायचं ठरवलं. ती कामाचे कपडे बदलत असताना तिला अचानक काहीतरी आठवलं. तिने पटकन फोन काढला आणि मॉलीला कॉल केला. हाय, कुठे आहेस तू? तूच म्हणाली होतीस ना की माझ्याबरोबर यायचंय? मॉली उत्साहाने म्हणाली. कुठे चाललोय आपण? तुला विकायला नेत आहे मी. घाबरलीस का? मायराने मजेत विचारलं. मी नाही घाबरत, उलट लोक तुलाच पैसे देतील मला घेऊन जाण्यासाठी, मॉली पटकन उत्तरली. मायराला हसू आलं. तिला मॉलीचा स्वभाव आवडत होता. कदाचित एका सामान्य घरात वाढलेली मॉली आनंदी आणि चैतन्यमय होती, पण मूर्ख नक्कीच नव्हती. मायरा म्हणाली, पाच मिनिटात हॉस्पिटलच्या गेटवर ये, तुला एका देखण्या मुलाला भेटवते. ठीक आहे, मला फक्त तीन मिनिटं लागतील, मॉली आनंदाने म्हणाली. मायरा हलकसं हसली. ती वाट पाहत असताना विचारात हरवली. या सिटीमध्ये चारही ऋतू स्पष्ट जाणवतात. मायराला वाटत होतं की मॉली म्हणजे शरद ऋतूतली कोवळं ऊन. अलीकडे ती खूप आनंदी होती. तिच्यासोबत करण, सुगंधा आजी, लता, तिचे प्रोफेसर, मॉली आणि तिचे वर्गमित्र होते. आजूबाजूला इतके चांगले लोक असणं हेच तिला स्पष्ट दिशा आणि उद्दिष्ट देत होतं. जसं तिने सांगितलं होतं, मॉली खरंच तीन मिनिटात आली. ती धावत आली आणि मायराला मिठी मारली. मग मायराच्या हाताला धरत म्हणाली, मला विकायला घेऊन जाण्याआधी चला काहीतरी खायचं ठरवू, मला भूक लागली आहे. मायराने तिच्या हातावर टपली मारत म्हणाली, थोडा वेळ उपाशी राहावं लागेल तुला. इतक्यात मायराने बुक केलेली गाडी आली आणि त्या दोघी ताबडतोब आत बसल्या. गाडीच्या खिडकीबाहेर पाहत मॉलीने उत्सुकतेने विचारलं, माझं प्रेम खरंच विकायला नेत आहेस का मला? आपण कुठे चाललोय? मला ही दिशा ओळखीची वाटत नाही. मायराने अस्पष्टपणे उत्तर दिलं. तुला जेवणाच्या बदल्यात देणार आहे मी. मॉली मागे रेलून म्हणाली. ठीक आहे, तू माझी आयडल आहेस. तुला माझ्या बदल्यात जेवण हवं असेल तर मी तयार आहे. मायराने तिच्याकडे पाहून हसली. मॉली लगेच म्हणाली, काय गहिवरलीस का? ए गहिवरलीस का? गहिवरलीस का? मायराने मान हलवली. हो हो, गहिवरले मी. मॉलीने तिला गुदगुल्या केल्या. थोड्याच वेळात गाडीत हास्याचे आवाज भरून गेले. चालक देखील त्यांच्या आनंदाने प्रभावित झाला. जेव्हा त्या त्यांच्या ठिकाणी पोहोचल्या तेव्हा मॉलीने आजूबाजूला पाहत उत्सुकतेने डोळे फिरवले. मायराने आधी एका जवळच्या कॅफेमध्ये थांबून तिने आधीच ऑर्डर केलेलं जेवण घेतलं. त्यानंतर त्या सुपर मार्केटमध्ये गेल्या आणि काही खरेदी केली आणि नंतर बाहेर पडल्या. त्या दोघींच्या हातात प्रत्येकी दोन मोठ्या बॅग्स होत्या. मॉली उत्सुकतेने मायरा सिंगच्या मागे चालत विचारत होती, मायरा, आपण इतकं खायला का घेतोय? काय करणार आहोत आपण? हीच ती खरेदी आहे का जिच्याऐवजी मला विकलं जाणार आहे? मायराने हसत उत्तर दिलं, हो, थोड्याच वेळात तुला त्या खरेदीदाराकडे सुपूर्त करणार आहे. मॉलीने अधिक विचारणा केली नाही. तिला अशा सरप्राईजच आवडत. अचानक मायरा सिंग थांबली. मॉली देखील थांबली. वर पाहिलं तर त्या एका दुकानासमोर उभ्या होत्या. दरवाजापासून ते खिडक्यांच्या गजांपर्यंत सर्व अँटिक सजावटींनी सजवलं होतं. दुकानाचा रंग क्लासिक दगडी निळा होता. दोन्ही बाजूंना दोन सुंदर लाल कंदील लटकलेले होते. मॉलीला उत्स्फूर्तपणे उद्गार निघाले, मायरा, हे कंदील किती सुंदर आहेत बघ. ती जवळ जाऊन एका लाल कंदिलाकडे मान वळवून पाहू लागली. तिला तो हात लावावा असं वाटत होतं. दुसरीकडे मायरा सिंगचं लक्ष दरवाजाच्या बाजूला असलेल्या अंडाकृती फलकाकडे होतं. त्यावर काळ्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या अक्षरात लिहिलं होतं, अनिता's फॅशन. अनिता? मायरा सिंगच्या डोळ्यात पाणी आलं. ती त्या फलकाकडे पाहत म्हणाली, आई, तू बघतेस का? हे तुझं अनिता's फॅशन. दरवाजाचा डिझाईन इतका सुंदर होता की आत शिरायच्या आधीच तिचं मन जिंकलं गेलं. तिला खात्री होती की करण आणि समीर यांच्याकडे अनिता's फॅशन सोपवणं योग्य ठरलं. हे दोघेच त्यासाठी सर्वोत्तम होते. वहिनी, वरच्या मजल्यावरून समीरने डोकं बाहेर काढून हात हलवला. मायरा सिंगने वर पाहिलं. तिचे हात बॅग्समुळे अडचणीत असल्याने तिने फक्त ओरडून सांगितलं, जेवण आणलंय. समीर लगेच आत गेला आणि वाऱ्याच्या वेगाने जिना उतरून खाली आला. ओरडत म्हणाला, करण भाऊ, वहिनी आली आहेत. समीर खाली पोहोचला तेव्हा करणने आधीच मायरा सिंगच्या हातातील बॅग्स घेतल्या होत्या. मायरा आपल्या दुखऱ्या हातांना मालिश करत होती. मॉलीने ओठ चावले आणि थोड्या त्रासिक चेहऱ्याने म्हणाली, अहो, दोघंही एकटे लोकांच्या डोळ्यांना एवढा त्रास देणं काही योग्य नाही बरं. समीर पटकन पुढे आला आणि मॉलीच्या हातातून बॅग्स घेत म्हणाला, कृपया समजून घ्या, त्यांना स्वतःला थांबवताच येत नाही. माझा भाऊ तर वहिनीच्या गळ्यात माळ बनून राहायला तयार आहे. मॉलीने हात हलवत मान डोलावली. होय, मी सहमत आहे. त्याच्या डोळ्यात फक्त मायरा आहे. मी इथे उभी असूनही तो मला पाहतही नाही, समीरने हसत म्हटलं. त्याला माफ करा. त्याला माफच करायला हवं. मॉलीने त्यांच्याकडे पाहत थोडं मिश्किलपणे उत्तर दिलं. फक्त यामुळे माफ करते की त्याच्या डोळ्यात फक्त मायरा आहे. समीरने बॅग टेबलावर ठेवून मॉलीकडे हात पुढे केला. हाय, मी समीर, करणचा असिस्टंट आणि बालपणाचा मित्र. मॉलीने गंभीर चेहऱ्याने त्याचा हात हातात घेतला. माझं नाव मॉली. मी मायराची क्लासमेट आणि तिची फॅन आहे. ती माझी आयडल आहे आणि मी तिचं संरक्षण करणारच, ती अभिमानाने म्हणाली, जणू मायरावर हक्क सांगत होती. समीर थोडा थक्क झाला. त्याने करण आणि मायराकडे पाहून म्हटलं, पण आता माझ्या भावाकडे वहिनी आहे, तो तिला सुरक्षित ठेवेल. मॉलीने हाताची घडी घालून उत्तर दिलं. तो अजून ट्रायल पिरियडमध्ये आहे. मी त्याच्यावर लक्ष ठेवते. जर त्याने मायराशी नीट वागला नाही तर तीन चुका आणि बाहेर. मी कोणालाही मायराला त्रास देऊ देणार नाही. ती आमच्या वर्गाची शान आहे. समीरने अंगठा वर करून म्हटलं. एकदम भारी. समीरच्या लक्षात आलं की करणचे हात सोन्याचे आहेत. रस्त्यावरून निवडलेली एक मुलगी इतक्या वेगवेगळ्या पण तितक्याच खास ओळखी घेऊन समोर आली. ती फक्त ओळखींसाठीच प्रसिद्ध नव्हती तर खूप लोकप्रियही होती. मायरा सिंगने समीर आणि मॉलीला गप्पा मारताना पाहिलं आणि ती टेबलाकडे गेली. ती बॅग उघडत म्हणाली, तुम्हा दोघांनाही भूक लागली असेल ना? खूप सगळं अन्न आणलंय. हे पाहताच मॉली तिला मदत करायला धावली. समीरने पुढे झुकून एका कंटेनरमधून सॉसेस घेतले आणि मायराकडे पाहून अंगठा दाखवत म्हणाला, वहिनी, तुम्ही खूप विचारपूर्वक आणि प्रेमळ आहात. माझा भाऊ मात्र निर्दयी आहे. मी तर आधीच काहीतरी ऑर्डर करणार होतो, पण त्याने आग्रह धरला की आपण वहिनीच्या हातचंच खाणं खाणार. करणने एक बन्स समीरकडे फेकत हसत म्हणाला, अरे खाता खाता तरी थांब बोलणं. मायरा सिंग आणि मॉलीने अन्न आणि पेय बाहेर काढून टेबलावर ठेवली. त्यानंतर मायरा सिंगने थोडं अपराधी भावनेने म्हटलं, सध्या सोपं काहीतरी खाऊया. वीकेंडला सुट्टी मिळाली की मी सगळ्यांसाठी स्वयंपाक करीन. समीरच्या डोळ्यात आनंदाची चमक उभी राहिली. तो म्हणाला, खरंच का वहिनी? लता दिदी सांगत होती की तुमचा स्वयंपाक खूपच मस्त असतो. ती म्हणाली की आजी तर आता फक्त तुमच्या हातचं जेवणच खातात. मायरा सिंगने हसत उत्तर दिलं, वीकेंडला ये आणि स्वतः अनुभव घे. ठीक आहे. करण भाऊ, तुम्ही वीकेंडला मला ओव्हरटाईम लावू नका, नाहीतर मी आजीकडे तक्रार करीन. करण काही बोलण्याच्या आधीच समीरने लगेच सांगितलं, मी पण येणार. मॉलीनेही लगेचच प्रतिसाद दिला. तिला वाटलं तिच्या आयडियाला कोणी तिच्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न करतोय. मायरा सिंगने समीरकडे कटाक्ष टाकला आणि मग हसून मॉलीकडे पाहून म्हणाली, थोडी तरी लाज धरता येईल का तुला? आधी मला तुला आमंत्रण द्यायला दे, मग तू हो म्हण किंवा नाही तुझ्यावर आहे. मॉलीने डोळे गोल करत मिचकावत विचारलं, का गं? मायरा सिंग फक्त हसली पण काही बोलली नाही. त्यामुळे मॉलीने लगेच समीरकडे वळून तेच विचारलं, का रे? मॉलीचे ते मोठे डोळे पाहून समीर गोंधळला. त्याच्या मनात काहीच आलं नाही. तो काहीच बोलू शकला नाही. मायरा सिंगला त्यांचं खूप गमतीशीर वाटलं. तिने हसत मॉलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, कारण तू मुलगी आहेस. थोडी लाज राखलीस तर तुला आवडणारा मुलगा तुला मिळवण्यासाठी जास्त प्रयत्न करेल. मॉलीने मायरा सिंगच्या बोलण्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. ती म्हणाली, कोणीतरी खरंच मला आवडायला लागेल तेव्हा पाहू. आणि जर त्यालाच माझं हे बेधडक वागणं आवडत असेल तर मग मी लाच धरली तर तोच हातातून जाईल ना. समीरने लगेच मान डोलावत म्हटलं. बरोबर आहे, अगदी खरं बोललीस. मायरा सिंग इतकी हसली की तीही करणच्या खांद्यावर टेकली. करणलाही हसू आलं. मी काय चुकीचं बोलले का? मायरा, तुला काय झालंय? मॉलीने गोंधळून विचारलं आणि लगेच तिच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली, कारण तिला वाटलं की तिची थट्टा केली जात आहे. मायरा सिंगने हसणं थांबवलं आणि मॉलीला समजावत म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, आता नाही हसणार. मग ती समीरकडे वळून म्हणाली, समीर, तुझा पुढचा रस्ता लांबचा आहे. समीरने मायरा सिंगकडे एक ड्रिंकची बाटली देत उत्तर दिलं, कोणतीच अडचण नाही, धन्यवाद वहिनी. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचे हे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप बटनवर क्लिक करा, त्यामुळे मला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला जास्त प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.